नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवली आहे पेरूची कॅन्डी. आंबट गोड तोंडाला पाणी आणणारी मस्त अशी पेरूची कॅन्डी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि ही पेरूची कॅन्डी लवकर सेट पण होते. तर चला उशीर न करता सुरुवात करूया रेसिपीला. पेरूची कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी 3 पेरू घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे पेरू घेतलेले आहेत. पिवळे पेरू घ्यायचे आहेत, म्हणजे पिकलेले घ्यायचे तरी थोडेसे कडक असले पाहिजेत. खूप बिलबिलीत म्हणजे खूप मऊ असे पेरू घेऊ नका, पिकलेले घ्या. आणि खूप हिरवेगार पेरू देखील आपल्याला घ्यायचे नाहीत. पिकलेला पेरू घेतला की याची चव खूप छान येते कॅन्डीला. आता पेरू आपण चिरून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये काही कीड वगैरे असेल तर आपल्याला दिसून येईल आणि आपण त्याला कट करून काढून टाकून देऊ शकतो. कुकरच्या एका डब्यामध्ये हे सगळे पेरूचे तुकडे घातलेले आहेत. एक प्लेट ठेवायची कुकरमध्ये आणि त्यावरती हा डबा ठेवून द्यायचा आहे. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या आता आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित पेरू शिजतो. आता ज्या प्लेटमध्ये आपण कॅन्डी सेट करायला ठेवणार आहे ती प्लेट तुपाने ग्रीस करून घ्यायची आहे. बटर लावलं तरी चालेल. आणि यामध्ये आता आपण बटर पेपर घालून घेणार आहोत. बटर पेपर नाही वापरला तरी देखील चालणार आहे, फक्त तूप लावून घ्या. बटर पेपरच्या वरतूनही आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण झाकण उघडून पाहूया. बघा किती मस्त असा आपला पेरू शिजलेला आहे. आता याला आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे. हा पेरू एकदम गार असा शिजलेला आहे, असा शिजायला पाहिजे. हे बघा मस्त असा पेरू शिजून तयार झालेला आहे. आता एक बाउल घ्यायचा आहे, त्यावरती एक अशी गाळणी ठेवायची आहे आणि यावरती सगळा पेरू घालून घ्यायचे आहे, पेरूचे तुकडे. म्हणजे काय होईल, यात जे एक्स्ट्रा पाणी, वाफेचं पाणी यात पडलेलं आहे ते सगळं खाली निघून जाईल आणि पेरूचे हे तुकडे गार होतील पटकन. आता हे पेरूचे तुकडे थोड्या वेळ मी ठेवले होते, ते गार झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पेरूचे तुकडे घालायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये आता बिया दिसतात आपल्याला, या बिया आपण गाळून काढणार आहोत. एक बाउल घ्यायचा आहे, बाउलवरती चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये हा सगळा पल्प घालायचा आहे पेरूचा आणि याला आता आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे यातल्या सगळ्या बिया वरती राहतील.
सगळ्या बिया वरती राहिलेल्या आहेत बघा, अशा पद्धतीने बिया निघून जातात आणि इथे खाली पेरूचा पल्प आपल्याला मिळाले. एकदम फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट जी आहे, हा पल्प जो आहे तो आपण मोजून घेणार आहोत. कुठल्याही एखाद्या वाटीने तुम्ही हे मोजून घेऊ शकता किंवा कपाने मोजून घेऊ शकता. जितका पेरूचा पल्प घेणार आहे तितकीच साखर घेणार आहोत आपण. तर इथे सव्वा वाटी, सव्वा कप आपल्याला पेरूचा पल्प मिळालेला आहे. हा सगळा पेरूचा पल्प आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत. गॅस अजून ऑन केलेला नाहीये. 1 कप घातलेला आहे. आता पाव कप घालून घेऊया. मस्त असा पेरूचा पल्प निघालेला आहे. यामध्ये आता आपण सव्वा कप साखर घालून घेणार आहोत. जेवढा पल्प निघालेला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे. आता गॅस ऑन केलेला आहे. लो ते मीडियम फ्लेमवरती, सुरुवातीला मीडियम फ्लेम केली तरीही चालेल, पण कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे. लो ते मीडियम फ्लेमवरती आपण याला शिजवून घ्यायचं आहे. यातलं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असे बुडबुडे यायला लागतात तेव्हा कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे, नाहीतर पेरू आपला खाली तळाला चिकटू शकतो. इथे मी नॉनस्टिक कढई वापरलेली आहे. पितळाची वगैरे कढई वापरू नका. नॉनस्टिक कढई वापरली तर खूप सोपं जाईल हे पेरूचं पल्प आटवायला, आणि असा स्पॅच्युला वापरला तर आणखीच सोपं होऊन जाईल काम. तर याला आपण आता व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. मला टोटल 35 मिनिटं लागली होती. गॅसच्या फ्लेमवरती हे सगळं अवलंबून आहे आणि तुम्ही किती पल्प घेतलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा हे अवलंबून आहे की तुम्हाला किती वेळ लागेल. हे सगळं मिश्रण आता आटलेलं आहे. यामध्ये आता आपण बटर घालून घेऊया. बटर घातल्याने याला खूप छान अशी चमक येते कॅन्डीला, त्याचबरोबर हे स्पॅच्युलाला किंवा कढईला नंतर चिकटत नाही आणि याची चव सुद्धा खूप छान लागते बटरची. तर तुम्ही तूपही घालू शकता याच्यामध्ये, पण बटर घातलं तर एक वेगळीच चव येते याला. आता याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचंय बटरला. हळूहळू मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा हे घट्ट झालेलं आहे. आता वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, हे थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे चमच्यावरती आणि चमचा पाण्यात बुडवायचा आहे. याला आता आपल्याला 2-3 सेकंद ठेवायचं आहे असंच आणि याची गोळी बनते का आपल्याला पाहायचं आहे.
जर का याची गोळी बनली तर समजायचं की हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. सेट होण्याकरता, कॅन्डी बनण्याकरता मिश्रण तयार झालेलं असं ओळखायचं. हे बघा, याची गोळी व्यवस्थित तयार झालेली आहे, म्हणजे हे मिश्रण छान असं सेट होणार आहे. हे बघा, अशी गोळी तयार झालेली आहे. हे मिश्रण आता रेडी आहे. गॅस बंद केलेला आहे आणि याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ही कृती फास्ट करायची आहे. हे मिश्रण जसं जसं थंड होत जाईल तसं तसं ते कडक होतं, घट्ट होत जातं. हे बघा, आता सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. याच्या कॅन्डीचा शेप याला आपण देणार आहोत. तुम्ही कसल्याही शेपमध्ये इथे आता कट करून घेऊ शकता. तूप लावून लावून आपण याला मस्त असं कट करून घेऊया. ही कॅन्डी अर्ध्या तासामध्येच सेट झाली होती. तुम्हाला हा वेळ थोडाफार जास्त सुद्धा लागू शकतो, तर तुम्ही 2-2.5 तासापर्यंत याला ठेवून पहा. जर सेट होत नाही असं वाटत असेल तर 2-2.5 तासापर्यंत ठेवून पहा आणि नक्कीच नंतर सेट होते ही. हे बघा, आता याच्या आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. ह्याचा कॅन्डीचा शेप दिलेला आहे. मस्त अशी आंबट गोड चविष्ट अशी कॅन्डी तयार होते आणि ही तोंडात टाकताच विरघळणारी कॅन्डी तोंडाला पाणी आणून सोडते. बघा किती मस्त कॅन्डी तयार झालेली आहे, मस्त निघाली सुद्धा आहे आणि लवकर सेट झालेली आहे. शिवाय रेसिपी खूप सोपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर आता आपण भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.